विकासावर बोलायचं असेल तर मर्द व्हावं लागतं आता कोणामध्ये मर्दानगी आहे की, की नाही हे बोलणारा मी नाही आहे माझे ते संस्कार देखील नाही आहे पण माझ्या आई वडिलांपर्यंत तुम्ही पोचलात माझ्या आई वडिलांवर तुम्ही बोललात अरे शरम वाटली पाहिजे मला एका गोष्टीचा अभिमान आहे मी त्या बापाचा पोरगा जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचारक होता मी त्या बापाचा पोरगा ज्या बापानं इमर्जन्सी मध्ये दोन वर्ष जेल मध्ये काढले मी त्या बापाचा पोरगा ज्याने आपलं जीवन संघर्षात घालवलं कधी संपत्ती कमावली नाही आणि मी तुम्हाला सांगू अरे आज माझा बाप ज्यावेळी स्वर्गातन मला पाहत असेल त्यावेळी त्यालाही हा आनंद होत असेल की माझं हिंदुत्व माझ्या मुलाने या ठिकाणी चालवलं पण तुमचे पिताश्री हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्वर्गात्मक पाहत असतील त्यावेळी त्यांना काय वाटत असेल आता माझा मुलगा रशीद मामू सोबत फसायला लागला हे पाहिल्यानंतर त्यांना काय वाटत असेल आणि म्हणून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो तुम्ही किती खोट बोला तरी या जनतेचा तुमच्यावर विश्वास नाही